MeenRashi भाग्याचा विस्फोट, जीवनात येतोय भयानक पण गोड टर्निंग पॉइंट, सगळी संकटं संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीचा प्रवास हा नेहमीच इतर राशींहून वेगळा असतो, कारण MeenRashi हा भावनेचा, करुणेचा, कल्पनाशक्तीचा आणि दैवी शक्तीशी जोडलेला एक अत्यंत नाजूक पण सामर्थ्यवान असा राशीचक्राचा शेवटचा टप्पा आहे. या राशीचे लोक मनाने खूप स्वच्छ असतात, पण जग नेहमीच त्यांना सहज समजून घेत नाही. त्यामुळे अनेकदा तेच जास्त जखमी होतात, तेच जास्त सहन करतात आणि तेच जास्त अडचणी दडकतात. गेल्या काही महिन्यांपासून मीन राशीच्या जीवनात काहीतरी असे घडत होते की त्यांना सतत वाटत होते की जीवन त्यांच्या विरोधात फिरत आहे. नातेसंबंधात गैरसमज, आर्थिक अडथळे, मानसिक थकवा, चुकीचे निर्णय, आरोग्याच्या किरकोळ समस्या आणि विश्वास ठेवलेल्या लोकांकडून होणारी निराशा. परंतु प्रत्येक काळासोबत एक शिकवण असते आणि प्रत्येक संकटानंतर एक नवीन दार उघडतं. मीन राशीचे हे संकटमय दिवस आता थांबणार आहेत, कारण ग्रहांनी आता या राशींच्या बाजूने निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. जे बदल येणार आहेत ते अचानक, अनपेक्षित आणि काहीसे धक्कादायक असतील. परंतु या बदलांच्या मुळाशी एक प्रचंड गोड फळ दडलेलं आहे. ज्यांनी अखेरपर्यंत संयम ठेवला, श्रद्धा टिकवली आणि स्वतःची किंमत विसरली नाही, त्यांच्यासाठी आता नियतीने काहीतरी विशाल लिहून ठेवले आहे. या लेखात तुम्हाला जाणून मिळेल की मीन राशीच्या जीवनात कोणते टर्निंग पॉइंट येणार आहेत, कोणती संकटं संपणार आहेत, कोणता भयंकर पण सुंदर बदल तुमचं संपूर्ण भाग्य नव्यानं घडवणार आहे. आणि हे बदल इतके खोल असतील की हा लेख तुम्ही लास्टपर्यंत वाचलाच पाहिजे, कारण प्रत्येक ओळ तुमच्या आयुष्यातील पुढच्या टप्प्याचे रहस्य उलगडते. पहिला टर्निंग पॉइंट, जबाबदारीचा धक्का पण भाग्याची सुरुवात. मीन राशीच्या जीवनात एक अशी घटना किंवा काम येणार आहे ज्यामुळे तुमच्यावर अचानक जबाबदारी येईल. सुरुवातीला तुम्हाला वाटेल की हे तुमच्या क्षमतेच्या बाहेर आहे, तुम्ही हे सांभाळू शकणार नाही किंवा ही जबाबदारी तुमच्यासाठी ओझं बनू शकते. पण हाच क्षण तुमचं भविष्य बदलून टाकणार आहे. ही जबाबदारी काय असेल? घरातील एका निर्णयाशी संबंधित असेल, कामाच्या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी असेल किंवा एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचा भार तुमच्यावर टाकला जाईल. तुम्ही घाबराल, पण काही दिवसातच तुम्हाला लक्षात येईल की हेच काम तुमच्या प्रतिष्ठेचे, कमाईचे आणि ओळखीचे कारण ठरणार आहे. मीन राशीचं भाग्य जिथे बंद होतं तिथे आता नवं दार उघडत आहे. दुसरा टर्निंग पॉइंट, संकटांचा अचानक पूर्णविराम.
गेल्या काळात मीन राशीच्या आयुष्यात इतकं हलकल्लोळ होतं की त्यांना स्वतःलाच जीवनाचा ताळमेळ लागत नव्हता. कर्ज, आरोग्याचे चढउतार, नात्यातील गैरसमज, कामातील दडपण आणि मानसिक ताण यांनी तुमचा आत्मविश्वास कमी केला होता. पण आता ग्रहस्थिती बदलत आहे. तुमची संकटं जणू एखाद्या स्विचप्रमाणे अचानक थांबू लागतील. तुम्ही पाहाल की त्रासदायक परिस्थिती आपोआप सुटू लागतील. जे लोक तुमचा मार्ग रोखत होते ते शांत पडतील. चुका दुरुस्त करण्याची संधी मिळेल. आधी अशक्य वाटणारी कामं आता सहज होतील. हा बदल इतका वेगात येईल की तुम्हाला स्वतःलाच धक्का बसेल. तिसरा टर्निंग पॉइंट, एका महत्त्वपूर्ण व्यक्तीची एंट्री. मीन राशीच्या जीवनात एक व्यक्ती येणार आहे ज्यामुळे तुमच्या नशिबाचा प्रवास नव्या दिशेने वळेल. ही व्यक्ती साधारण वाटली तरी तिच्या येण्याने तुमच्या जीवनात मोठी ऊर्जात्मक हालचाल होईल. ही व्यक्ती काय असेल? तुमच्या कामाला दिशा देणारी असेल, तुमच्या वैयक्तिक आयुष्यात प्रेरणा देईल, एखाद्या निर्णायक क्षणी तुमचा आधार बनेल, तुमच्या निर्णयांवर प्रभाव टाकेल. मीन राशीसाठी ही व्यक्ती दैवी मदत म्हणून येणार आहे. जिथे तुम्ही हार मानली होती तिथे ही व्यक्ती तुमची शक्ती वाढवेल. चौथा टर्निंग पॉइंट, उत्पन्नात आणि आर्थिक स्रोतांमध्ये झपाट्याने वाढ. मीन राशीच्या आर्थिक भाग्यात असा विस्फोट होणार आहे की गेल्या काही वर्षांमध्ये मिळालेलं यशही त्यासमोर कमी वाटेल. तुमच्या जीवनात काय बदल होतील? नवी नोकरी किंवा बदली, साईड इन्कमची सुरुवात, जुन्या थकीत पैशाची परतफेड, मोठा प्रॉफिट, व्यवसायात नवीन ग्राहक, अचानक पैसा हातात येईल आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुमची आर्थिक अडचण कायमची कमी होईल. काहींसाठी हा काळ घर घेण्याचा किंवा मोठ्या गुंतवणुकीचा संकेत असेल. पाचवा टर्निंग पॉइंट, शत्रूंचा पराभव आणि तुमची ताकद वाढणं. मीन राशीला नेहमीच लोक चुकीने समजतात. त्यांचा शांत स्वभाव पाहून अनेक लोक त्यांना कमकुवत समजतात. पण आता त्या लोकांना तुमची खरी क्षमता दिसणार आहे. ज्यांनी तुमच्या मागे बोललं, तुमच्यावर कट रचला, तुमचा फायदा घेतला, तुमच्यावर आरोप केले, ते लोक अचानक कमकुवत पडतील. परिस्थिती पूर्णपणे उलटी होईल आणि सत्य तुमच्या बाजूनं उभं राहील. मीन राशीची प्रतिष्ठा आणि सन्मान वाढेल आणि शत्रू आपोआप मागे हटतील. सहावा टर्निंग पॉइंट, घरातील वातावरण शांत होणे. गेल्या काही काळात घरात ताण, चिडचिड, गैरसमज किंवा नकारात्मकता वाढली होती. हे सर्व आता मिटणार आहे. घरात काय बदल होईल? एखाद्या आजारी व्यक्तीचा त्रास कमी होईल, आर्थिक स्थिरता वाढेल, कुटुंबात ऐक्य वाढेल, एखादी शुभ बातमी मिळेल. मीन राशीसाठी घरातील शांतीच हीच सर्वात मोठी शक्ती असते आणि ती आता बळकट होणार आहे. सातवा टर्निंग पॉइंट, आध्यात्मिक जागृती आणि अंतर्ज्ञानाचा विस्फोट.
MeenRashi आध्यात्मिकतेकडे नैसर्गिकरित्या झुकलेली असते, पण येणाऱ्या काळात ही शक्ती अतिशय वाढणार आहे. तुम्हाला जाणवेल की तुम्ही घेतलेले निर्णय अचानक बरोबर पडतात. अंतर्मन तुम्हाला पुढचा मार्ग दाखवतं. स्वप्नांमध्ये स्पष्ट संकेत मिळतात. मन शांत, स्थिर आणि स्थिरचित्त होतं. ही आध्यात्मिक ताकद तुम्हाला चुकीच्या लोकांपासून, चुकीच्या निर्णयांपासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुरक्षित ठेवेल. मीन राशीच्या जीवनात सुरू होणारा हा काळ हा फक्त एक चांगला टप्पा नाहीये, तर तुमच्या अनेक वर्षांच्या तपस्येचा, संयमाचा, वेदनेचा आणि निशब्द सहनशीलतेचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे. ज्या अडथळ्यांनी तुम्हाला थांबवून ठेवलं, ज्या लोकांनी तुम्हाला दुखावलं, ज्या परिस्थितींनी तुम्हाला मानसिक थकवा दिला, त्या सगळ्या गोष्टी आता मागे ढकलल्या जात आहेत, कारण नियतीने तुमच्यासाठी लिहिलेली पुढची ओळ खूप शक्तिशाली आहे. मीन राशीचं जीवन जेव्हा बदलतं तेव्हा ते हळूहळू बदलत नाही, ते एकदम अचानक गडगडाटासारखं वळतं. हा बदल सुरुवातीला भयानक वाटेल, कारण जुन्या गोष्टी तुटतात, नवे दरवाजे उघडतात आणि मनाला जास्त विचार करायला लावतात. परंतु या गोंधळानंतर जे प्रकट होतं ते तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर, स्थिर आणि उत्तम स्वरूप असतं. या काळात तुम्हाला जाणवेल की तुमची किंमत अचानक त्या लोकांना दिसतीये ज्यांनी पूर्वी तुम्हाला दुर्लक्षित केलं होतं. तुमच्या प्रयत्नांचे फळ इतक्या मोठ्या स्वरूपात मिळू लागेल की तुम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटेल. मीन राशीचा स्वभाव स्वच्छ असल्यामुळे ते कधीही बदला घेत नाहीत, पण नियती मात्र त्यांच्या बाजूने उभं राहते आणि चूक करणाऱ्यांना योग्य उत्तर देते. आता तुमच्या मार्गात अडथळे नाहीत, तर उघडी रस्ते आहेत. आता तुमच्यासमोर गोंधळ नाही, तर स्पष्टता आहे. आता तुमच्या मनात भीती नाही, तर नवी सुरुवातीची ताकद आहे. हा काळ तुम्हाला फक्त यश, पैसा आणि शांती देणार नाही, तर तो तुम्हाला स्वतःबद्दलची एक नवी ओळख देईल. मीन राशीचे लोक अनेकदा इतरांसाठी जगतात, पण आता विश्व ठरवतंय की तुम्ही स्वतःसाठीही जगलंच पाहिजे. तुमच्या भाग्यातील हा विस्फोट फक्त भौतिक स्वरूपात नाही, तर मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक उन्नतीच्या स्वरूपातही प्रकट होणार आहे. तुमच्या जीवनात येणारे हे टर्निंग पॉइंट तुम्हाला कठोर न करता अधिक बलवान करतील. दुखावलेल्या हृदयाला नवीन अर्थ मिळेल, थकलेल्या मनाला शांती मिळेल आणि विखुरलेल्या आयुष्याला पुन्हा एक नवा आकार मिळेल. हा काळ स्वीकारा, भीती नका बाळगू. नियतीने तुमच्यासाठी नवीन प्रकरण लिहिलंय आणि त्यातली पहिली ओळाचं नाव आहे मीन राशीचा भाग्याचा उदय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.